राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रचार वाहनांचे मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ. पक्षाची विकास कामे व व्हिजन प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवावे यासाठी आधुनिक एलईडी स्क्रीनचा वापर. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचे काम प्रत्येक मतदारांपर्यंत सुलभपणे पोहोचवण्यासाठी एलईडी स्क्रीन व स्पीकर वाहनांचा वापर करण्यात आला असल्याची माहिती पॅनल प्रमुख राष्ट्रवादीचे नेते निलेश भैया येसुगडे यांनी सांगितले. या वाहनांचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सारंग माने, जयवंत आबा डाळे, दिलीप येसुगडे, सुनील घोरपडे, पोपट नलवडे, बाळासाहेब अर्जुने, शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रशांत लेंगरे, उमेश पाटील, अरुण ब्रह्मे, शामराव धुमके, अमित येसुगडे, हनुमंत कदम या आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. निलेश येसुगडे पुढे म्हणाले की स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांनी व त्यांच्या बरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांनी पलूस शहरात जी काही विकास कामे केली व त्या सत्ताधारी लोकांनी पलूस शहराला भकास केले त्याचे व्हिडिओ आम्ही एलईडी स्क्रीनद्वारे मतदारांपर्यंत पोहोचवणार आहोत असे यावेळी ते शेवटी म्हणाले.
आता पलूसचं जे नगरपालिकेचं निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये काल अर्ज घ्यायचा शेवटचा दिवस होता. आज आमचं पॅनल फायनल झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं पलूसमधल्या सर्व मतदारांचा आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिसतोय.
पलूस नगर परिषदेच्या लागलेल्या या निवडणुकीमध्ये महायुती आणि आमची राष्ट्रवादीने इतर आपल्या संबंधित असणारे पक्ष हे कालच अर्जाचे पूर्णपणे आपल्या पक्षाचे अर्ज राहिलेले आहेत आणि आजपासून आम्ही सर्वजण या निवडणूक प्रक्रियेमध्ये उत्स्फूर्तपणानं प्रतिसाद आम्हाला जनतेचा मिळत आहे. निश्चितपणानं आम्हाला या पलूसमध्ये यश मिळणार आहे अशी मी आपणाला मनापासून खात्री देतो.
आता येऊ घातले नगरपालिकेचं इलेक्शन, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी, शिवसेना, शेतकरी संघटना आम्ही सर्व एकत्र आलो आहे. आमचं विजन एकच आहे, पलूसचा विकास. ज्या प्र पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा व दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे महाराष्ट्रामध्ये तुम्ही काम बघितले, तशाच पद्धतीनं आम्ही पलूसमध्ये काम करू. आम्ही टीका करणार नाही, आम्ही टीकेचं राजकारण करणार. आम्ही जे राजकारण करणार ते विकासाचं राजकारण करणार आणि लोकांच्या पुढे आमचं विजन घेऊन जाणार. लोकांच्या बेसिक गरजा आहेत, रस्ता, गटार आणि लाईट, ह्या सर्व निलेशभाईच्या माध्यमातून, बापूसाहेबांच्या माध्यमातून खूप काम झालं आहे. पण येणाऱ्या काळात निलेशभाईच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही विकास करू आणि आम्हाला निश्चित लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आम्ही जिथं जातो तिथं लोक आम्हाला चांगल्या पद्धतीने सपोर्ट करत आहेत. आता आम्ही प्रचाराचा आज नारळ फोडला आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही एक हाती सत्ता लोक आम्हाला देणार आहेत आणि येणाऱ्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीनं पलूसच्या विकासाचं राजकारण करू, एवढंच बोलतो, थांबतो.
हां.
आज राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी विकास आघाडी या शेतकरी संघटना हे महायुतीचं जो पॅनेलचा आज प्र- प्रचाराचा शुभारंभ आज केलेला आहे गाड्यांचा आणि उत्स्फूर्तपणे पाठिंबा लोकांच्यातून मिळत आहे. हे पॅनेल सक्सेस होणार आहे एवढेच मी यावेळी सांगतो.
स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.